ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
धान्य असो व मसाले असो, चांगल्या प्रतीने दळून मिळावे यासाठी ग्राहकांचा कल असतो, गरज असते आणि याचसाठी ग्राहकांसाठी आणि पीठ गिरणी व्यवसाय करणाऱ्यांसाठी राजकोट, गुजरात येथील क्लिरिंगो मॅन्युफॅक्चरिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं अत्यंत उच्च दर्जाच्या पीठ गिरण्यांची निर्मिती करण्यात येत असून नाशिककरांना या संधीचा लाभ मिळावा यासाठी कृषीथॉन 2025च्या प्रदर्शनात क्लिरिंगो मशीन मॅन्युफॅक्चरिंगचा स्टॉल सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. मागील 3 वर्षांपासून कंपनीच्या वतीने महाराष्ट्रासह देशभर आपल्या आटा चक्की आणि मसाला चक्कीची मोठी विक्री होत आहे. कंपनीच्या वतीनं आटा चक्की, मसाला चक्की प्लांट, बेसन प्लांट, फूड प्रोसेसिंग मशीनची निर्मिती केली जाते. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं युक्त चक्का आटीतून पीठ ग्राइंड होते, तर मसाला चक्कीमध्ये एकाच मशीनमध्ये सर्व प्रकारचे मसाले दळले जातात, तेही तीन चेंबर, तीन कटरद्वारे असे तंत्रज्ञान तयार करण्यात आले आहे. क्लोरिंग मशीनमध्ये roaster machine, powder making, gravy machine, masala grinder, packing machine, कांदे कटिंग मशीनसह सर्व प्रकारचे धान्य आणि सर्व प्रकारचे मसाले, कॉफी, पशु आहार दळून देणाऱ्या मशिनरींची निर्मिती करण्यात येत असते. सदर कंपनीकडून राज्यभर मशीन विक्री होत असते. याबाबत अनिल चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
हो गए आप।
बताइए, स्टार्ट.
नमस्कार दोस्तों, मैं राजकोट, गुजरात से क्लार्निको मशीन मैन्युफैक्चरिंग प्राइवेट लिमिटेड से हूँ और हम लोग आज नासिक में एक कृषिथॉन एग्जीबिशन लगा है, उसमें हमने पार्टिसिपेशन दिया है। तो आज अगर देखोगे दोस्तों, तो हमारे पास जो मशीनरी है वो आटा प्लांट, मसाला प्लांट, बेसन प्लांट, एक ही मशीन लगा करके आप मल्टी काम कैसे कर पाओगे, उसका पूरा हमारे पास सेटअप है। तो अगर दोस्तों किसी को अगर मुलाकात करनी है हो या फिर अगर इसकी और जानकारी लेनी है तो हमारे स्टॉल पे विजिट करके आप इंक्वायरी कर सकते हो। नासिक में हमारे एक्सपो लगा है कृषिथॉन, स्टॉल नंबर है 22 एंड 23।